नर्मदे हर.
वाजून वीस मिनटं.
सकाळ सकाळ आपण समनापूर येथील आश्रमामधून साधारण सहा वीसच्या सुमारास आपले सर्व नित्यकर्मे पूजा अर्चना उरकून गावातून बाहेर पडलो.
चालायला सुरुवात.
गावातून बाहेर पडलो त्यावेळेस धुकं अगदी गर्द होतं. याच धुक्याच्या गर्द चादरीमधून आपला रस्ता जात होता. अत्यंत सुंदर अशा या वातावरणात या रस्त्याचा आनंद घेत, गुलाबी थंडीचाही आनंद घेत अगदी आरामात पावलं टाकत टाकत पुढे चालू होतो. थोडेसे पुढे गेलो, तेथे एक हॉटेल चालू होते. त्या हॉटेलवाल्या बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी निमंत्रण दिले. त्यांच्याकडून चहाची प्रसादी घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. अजून थोड्या अंतरावर गेल्यानंतर एका माताजीने त्यांच्या घरी चहासाठी बोलावले. परत एकदा त्यांच्या घरी देखील चहाची प्रसादी घेतली आणि परत एकदा चालायला सुरुवात केली. अमरपूर येथे पोहोचलो त्यावेळेस यादव हॉटेलवर सकाळ सकाळ यांनी आपल्याला बालभोग करविला. हे येथेच परिक्रमावासियांना बालभोग आणि राहण्याची सोय वगैरे हे यादव हॉटेलवाले करतात. त्यांचे आभार मानून पुन्हा एकदा चालायला सुरुवात केली. आकाश अगदी आता निरभ्र झाले होते. वातावरण धुक्यातून बाहेर पडले होते आणि अगदी सुंदर वातावरणात या घाटामधून आपला प्रवास चालू होता. अगदी सुंदर असे वातावरण होते. सूर्यप्रकाश बऱ्यापैकी आता पडलेला होता, त्यामुळे अत्यंत सुंदर असे वातावरण निर्मिती झाली होती. आजूबाजूचे जंगल, वाटेत येणाऱ्या काही नद्या, नाले त्यांना ओलांडत आपण एक एक पाऊल पुढे चालू होतो. सलवा येथे दुपारी साधारण दीड दोनच्या सुमारास पोचलो. तत्पूर्वी एका मातेनं आपल्याला दुपारच्या प्रसादीसाठी बोलावलं होतं. त्यांच्या घरूनच दुपारची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. साधारण साडेचार पाचच्या सुमारास घोगरीच्या दिशेने आपला प्रवास चालू होता. सूर्य मावळतीकडे झुकत होता आणि अजून साधारण दोन किलोमीटर घोघरी हे गाव बाकी होते. त्याच्यापूर्वीच ही मैयाची उपनदी असावी. मावळतीचा सूर्य आणि ही नदी अत्यंत सुंदर असे दृश्य प्रदान करणारे होते. त्याचा आनंद घेत घेत आपण पुढे चालू लागलो. अत्यंत सुंदर असे हा परिसर होता. दिवस मावळतीला गेला होता आणि आता आपण घोघरी येथील रामकृष्ण आनंद आश्रमात प्रवेश केला. हे आश्रम देखील अत्यंत सुंदर अशा एका नदीच्या किनाऱ्यावर आहे. येथेच आपले आजचा रात्रीचा मुक्काम आहे. आश्रमात पोहोचलो. येथे असलेल्या हँडपंपवर जाऊन आपले हातपाय वगैरे धुतले, पूजा अर्चना केली आणि साधारण साडेसात पावणे आठच्या सुमारास रात्रीची प्रसादी ग्रहण केली. रात्रीची प्रसादी ग्रहण करून आम्ही आमच्या अंथरुणावर येऊन पोहोचलो. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. नर्मदे हर.